आता एक बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. हिप्परगा आणि दिंडेगाव या ठिकाणी मातंग समाजावर अन्याय केलेल्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, यासाठी मातंग समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
थांबणार नाही. सोमनाथ भाऊन सांगितलेलं आहे, जो कोणी अन्याय करेल ना त्या गांडूचा हात पडते का त्याचा डायरेक्ट मर्डर टाका, डायरेक्ट मर्डर. या सोमनाथ कांबळेचा दूत म्हणून सांगतो, मी सांगतो तिचा मर्डर टाका. आज ह्या मातंग समाजाची शपथ घेऊन सांगतो, जेवढा पण पैसा लागेल ना त्या माणसाला बाहेर काढायचं काम कचरू सगळं करेल. ह्या लहुजी शक्ती सेनेला शपथ घेऊन सांगतो, डायरेक्ट मर्डर टाका, मर्डर त्या गांडूचा.
हात घालतायत, पोलिसांच्या गचांडीपर्यंत हात घालून बोलतायत, पोलिसांच्या समोर सांगतायत की त्या ते पोराला बाहेर काढा, आम्ही त्याच्या खानवळ करतायत. आणि तुमच्याकडे कायद्याचा प्रश्न आहे, कायदा व्यवस्था सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमच्या समोर तुमच्या दारात जर एक माणूस जर एखाद्याला म्हणत असेल त्याची मी खानावळ करतो, तुम्ही काय केलं त्याचं? तरी तुमची गच्चीपर्यंत जातात, तुमची गच्ची धरण्याचा प्रयत्न करतायत, काय केलं त्यांच्यावरती? आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ते लोक एवढा वेळ थांबत नाहीत, एवढा वेळ थांबत नाहीत ते लोक. पोलीस स्टेशनवर आल्याच्या नंतर गावामध्ये मिरवणूक काढली जाते, गावातल्या स्पीकरवरती, गावातून सार्वजनिक स्पीकरवरती अनाउन्सिंग केलं जातं, या गावातल्या मातंग समाजाला इथून हाकलून दिलं पाहिजे, या मातंग समाजाला हाकलून द्या, या गावामध्ये एकही मातंगाचं घर राहणं गरजेचं नाही. का रे बाबा, का रे बाबा? अरे या देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा अधिकार नाही मातंग समाजाला नाही. नक्कीच फिटल, पण खवळला मांग नाही. जर मान जर खवळला एका एकाची टांग तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर हिंमत असेल तर समोर यायचं आणि लढायचं आहे. राहिला प्रश्न, हे आंदोलन पोलीस प्रशासनाच्या विरोधातलं आंदोलन आहे. आम्हाला पोलीस प्रशासन सांगतंय, आंदोलन करत असताना आम्हाला सांगितलं जातंय आंदोलन करू नका, तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जातील. अरे खुशाल गुन्हे दाखल करा, खुशाल.
मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी तुळजापूर तालुक्यातील इटकळ या ठिकाणी रस्ता रोक आंदोलन करण्यात आलं होतं. आक्रमक झालेला मातंग समाज, काय तुमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत भाऊ?
या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं हिप्परगा ताड यातील आमच्या रणदेव कुटुंबावरती हल्ला झालेल्या हल्ला करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालून त्यांना मोकाट सोडलेला आहे. ते आरोपी तात्काळ त्या पोलीस प्रशासनाने अटक करा म्हणून गेली 15 ते 20 दिवसापासून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतात, परंतु पोलीस प्रशासन त्यांच्याकडून काहीतरी चिरीमिरी घेऊन त्यांना सहकार्य करत आहे आणि हे आरोपी त्या मातंग समाजाच्या घराच्या समोर जाऊन त्यांना खिजवण्याचा प्रयत्न, त्यांच्या घरासमोर गाडीचे रेस वाढवणं, त्यांना नेऊन बोलणं, असे प्रकार हे आरोपी करतायत. म्हणून आज आम्ही या रास्ता रोको या इटकळ या गावातील काही माजुरी आणि गावगुंड आणि जातीवादी म्हणून सुरेश बचाटे आणि सतीश बनसोडे आणि त्याचे काही कार्य राहुल पाटील असे 2, 3, 4 आरोपी त्यामध्ये आहेत.
कोण आहेत हा आरोपी? एकंदरीत हा आंदोलन जे आहे पोलीस प्रशासनाच्या विरोधात आहे. काय एकंदरीत मातंग समाजाची मागणी आहे?
काय नाही साहेब, गेली 10 ते 12 दिवसापासून या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आणि आंदोलनाची मागणी देत असताना, या ठिकाणी रीतसर मागणी मागत असताना या समाजाला आजपर्यंत 15 दिवस झाले भेटी धरण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी करत आहेत. मला समाजाच्या वतीने विनंती करायची आहे की साहेब, या ठिकाणी आम्ही आज ही पहिलं आंदोलन आहे, त्याच्यानंतर या राज्यामध्ये मोठं आंदोलन उभा करण्याचं धाडस आम्ही या ठिकाणी करणार आहोत, यासाठी विनंती करतो.
आक्रमक झालेला मातंग समाज, काय एकंदरीत मातंग समाजावरती या ठिकाणी अन्याय केलेला आहे?
सर, मातंग समाजावरती वारंवार जातीवाद शिवी देऊन, घरी येऊन धमकी देऊन, मिटून घे, मिटून घे, नाहीतर अजून तुझ्यावर पोरं धरून अन्याय करीन, काय असेल ते इथल्या इथे विषय कर, असं म्हणून मातंग समाजाला वारंवार त्रास करतात आणि डायरेक्ट डायरेक्ट जीव मारण्याची धमकी देतात. आणि मातंग समाजाला गावाच्या बाहेर काढा, मातंग समाजाला गावाच्या बाहेर गावात ठेवायचं नाही, ही मातंग समाज बाहेर हाकला. जसं मुसलमान समाजाला गावातून बाहेर हाकले आम्ही, तसं मातंग समाजाला गावातून बाहेर हाकल्याशिवाय शान बसणार नाही. हे आरोपी हे म्हणते सर. एवढंच मला सांगत आहे की दिंडेगाव आणि हिप्परगावच्या मातंग समाजाला अन्याय झालेला आहे, त्या माणसाला तात्काळ अटक करावं, नाहीतर आम्ही महाराष्ट्रात विद्रोही आंदोलन करणार आहे.
मातंग समाजाच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर मातंग समाजाच्या उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा जे आहे मातंग समाजाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुष शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.